लक्षात येऊन जाईल. बघा, नाव धुळीस मिळवणे. नाव धुळीस मिळवणे म्हणजेच to destroy one's reputation. To destroy one's reputation. त्याच्यानंतर आहे to ruin, to ruin one's name. Okay, त्याच्यानंतर नाव खराब करणे, to damage reputation, to damage reputation. आणि दुसरं एक आहे tarnish reputation, to tarnish reputation. Okay, त्याच्यानंतर आहे नावारूपास येणे. काय? नावारूपास येणे, to rise to eminence. Okay, हे झाले तुमचे नावाच्या रिलेटेड शब्द. आता दुसरा शब्द आहे नाही. काय? नाही. लिहून घ्या. मराठीतील शब्द काय आहे? नाही. काय? आता याला इंग्रजीमध्ये तुम्ही कुठले कुठले शब्द वापरणार? पहिला आहे तुमचा नो, not किंवा नो. ओके, नंतर आहे नाहीच. आपण म्हणतो ना की मुळीच नाहीच, म्हणजेच not at all, म्हणजे अजिबात नाहीच, नो वे. नंतर आहे अंडर नो सर्कमस्टन्सेस. त्याच्यानंतर आहे जवळजवळ नाहीच, म्हणजे ऑलमोस्ट.